कधी काळी काँग्रेसचा गड राहिलेल्या विदर्भामध्ये मध्यंतरी भाजपाने चांगलाच जम बसवला होता. मित्रांनो, गेल्या वेळच्या म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीचा जर विचार केला तर विदर्भातल्या 10 जागांपैकी 5 जागा या भाजपाने मिळवलेल्या होत्या. आणि तत्पूर्वीच्या म्हणजे 2014च्या निवडणुकीचा जर आपण आढावा घेतला तर त्या 6 जागा भाजपाकडे होत्या. यंदा मात्र परिस्थिती वेगळी झालेली आहे. महायुती अंतर्गतच्या शिंदे सेनेने एक जागा बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव यांच्या निमित्ताने मिळवलेली आहे. म्हणजे 10 पैकी 3 जागा या महायुतीच्या वाट्याला आलेल्या आहेत. भाजपाचे 2 व्यक्ती, 2 उमेदवार, नागपूरमधून केंद्रीय मंत्री nitin gadkari आणि अकोल्यातून नवोदित उमेदवार अनुप धोत्रे हे 2 निवडून गेलेले आहेत आणि प्रतापराव जाधव हे महायुतीतील घटक पक्षाचे एक, असे 3च उमेदवार फक्त यावेळेला विदर्भातून निवडून जाऊ शकलेले आहेत. का महायुती या विदर्भामध्ये माघारली? विशेषतः भाजपाचे नेतृत्वकर्ते हे या विदर्भातले आहेत. भाजपाचे सर्वेसर्वा म्हणवणारे प्रदेशाचे देवेंद्र फडणवीस असतील, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील, असे मान्यवर नेतृत्वकर्ते या विदर्भामध्ये असताना महायुतीची पिछेहाट झालेली दिसून येते आहे. नेमकं काय झालं, कशामुळे हे चित्र झालं, नेमकं हेच आपण जाणून घेणार आहोत आजच्या या विदर्भ रिजनल डायरीमध्ये. मित्रांनो, राज्यात यंदा महायुतीची चांगलीच पडझड झालेली आहे. नेतृत्वकर्त्यांचा विदर्भही त्याला अपवाद ठरू शकलेला नाही. राज्याची उपराजधानी आणि संघभूमी म्हणून परिचित असलेल्या नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री nitin gadkari यांनी अपेक्षेप्रमाणे विजय मिळवलेला आहे, परंतु अपेक्षेप्रमाणे मताधिक्य त्यांना लाभू शकलेलं नाहीये. उलट गेल्या वेळेपेक्षा सुमारे 1.5% घट या मताधिक्यामध्ये यावेळेला झालेली आहे. खरं तर देशातली एकूण राजकीय स्थिती पाहता यंदा भाजपाच्या जागा जर घटल्या तर पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून nitin gadkari यांचं नाव पुढे करण्याची एक चर्चा सुरू झालेली होती. अशा स्थितीमध्येही nitin gadkari यांना एका वेगळ्या स्थितीला नागपूरमध्ये सामोरं जावं लागलं. अर्थात आपण हे देखील लक्षात घेतलं पाहिजे का नागपूरमधील गडकरी यांचा विजय हा पक्षापेक्षाही गडकरी यांचा अधिक आहे. कारण गडकरी यांची एकूणच प्रतिमा, देशपातळीवरती त्यांनी विकास कामाचा केलेला एकूणच झंझावात, ह्या सर्व गोष्टीचा परिणाम त्यांच्या विजयावर झालेला आहे आणि त्याच्यामुळे अपेक्षेप्रमाणे गडकरी हे विजयी झालेले आहेत. अर्थात तेथे नवोदित उमेदवार ठाकरे काँग्रेसचे, त्यांनी खूप चांगली लढत दिली, पण अखेर विजय हा विजय असतो. गडकरींना तो साधता आला, भाजपाच्या अन्य मान्यवरांना मात्र तो साधता आलेला नाहीये आणि भाजपाचे 4 खासदार पराभूत झालेले आहेत. विशेष म्हणजे राज्यातील मान्यवर नेते sudhir mungantiwar हे चंद्रपूरमध्ये सुमारे 2.5 लाखांच्या फरकाने पराभूत झालेले आहेत. याच्यातली एक वेगळी गंमत अशी मित्रांनो, का 6 वेळा आमदारकीची लढाई जिंकलेले किंवा आमदार म्हणून निवडून आलेले मुनगंटीवार यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभवाची हॅट्रिक केलेली आहे. म्हणजे इतकं वजनदार नेतृत्व असताना, खूप चांगलं काम मंत्री म्हणून राज्यामध्ये केलेलं असताना मुनगंटीवारांना प्रतिभा धानोरकर या काँग्रेसच्या उमेदवाराकडून पराभवास सामोरं जावं लागलेलं आहे. अर्थात धानोरकरांना सहानुभूतीचा मोठा फायदा तेथे झालेला आहे. यापूर्वीचे येथील खासदार सुरेश धानोरकर यांचं अकाली निधन झाल्यामुळे त्यांच्या जागी त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांना काँग्रेसने उमेदवारी दिली होती, त्यामुळे ही सहानुभूती स्वाभाविकही होती. पण मुनगंटीवारांच्या बाबतीत जर बोलायचं तर त्यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या मतदारसंघामध्ये सभा घेतली होती. परंतु याच सभेमध्ये मुनगंटीवारांनी बहीण भावाच्या नात्याला घेऊन एक विधान केलं आणि ते मुनगंटीवारांच्या अंगलट आलं. अर्थात मुनगंटीवार यांना स्वतःला या वेळेला लोकसभेची निवडणूक लढायचीच नव्हती, तरी देखील पक्षाने त्यांना आदेश दिला आणि म्हणून ते निवडणुकीला उभे राहिले. त्यांना वेळही कमी मिळाला, परंतु जसा विजय हा विजय असतो तसाच पराभव हा देखील पराभवच असतो आणि मुनगंटीवारांना, त्यांच्यासारख्या मान्यवरांना चंद्रपूरमधून पराभवाला सामोरं जावं लागलं. भंडारा गोंदियात भाजपाचे विद्यमान खासदार सुनील मेढे हे जवळजवळ 34,000पेक्षा अधिकच्या मताधिक्याने पराभूत झालेले आहेत. तिथे काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळ हे निवडून आलेले आहे. हा मतदारसंघ म्हणजे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा गृह मतदारसंघ, त्यामुळे पडोलेंची विजयासाठी पटोले यांचं मोठं सहकार्य तेथे लाभलं, त्यांची प्रतिष्ठा पणास लागलेली होती. मेंढे हे विद्यमान खासदार होते तरीसुद्धा विकास कामांच्या बाबतीमध्ये मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी होती आणि त्याचा फटका मेंढे यांना बसला. आणि एकूणच तेथील आदिवासी, दलित, मुस्लिम हा जो वर्ग होता तो एकसंघपणे काँग्रेसच्या उमेदवाराच्या पाठीशी एकवटला, त्याच्यामुळे काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय तेथे सुकर झाला. परंतु या सर्व परिस्थितीमध्ये भाजपाच्या विद्यमान खासदारांना या भंडारा गोंदियामध्ये पराभवास सामोरं जावं लागलेलं आहे. काँग्रेसने तब्बल 25 वर्षानंतर या जागेवरती कमबॅक केलेला आहे. गडचिरोली व चिमूरमध्ये 2 टर्मपासूनचे खासदार अशोक नेते यांना जवळजवळ 1,40,000पेक्षा अधिकच्या मताधिक्याने पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. तेथे काँग्रेसचे डॉक्टर नामदेव किरसान हे विजयी झालेले आहे. महत्त्वाचं म्हणजे आमगाव ह्या जो विधानसभेचा मतदारसंघ आहे तो डॉक्टर किरसान यांचा म्हणवला जातो, ते त्यांचं होम पिच, पण तेथे नेते यांना सर्वाधिक मतं मिळालेली आहेत, तरी देखील नेतेंना पराभव स्वीकारावा लागलेला आहे. चिमूर हा भाजपाचा बालेकिल्ला म्हणवतो, परंतु तेथे सुद्धा नेते यांची मते ही खूप घटलेली आहे आणि एकूणच नेते यांच्याबद्दल असलेली नाराजी, पुन्हा त्यांना उमेदवारी दिली गेल्यामुळे पक्षांतर्गत जी काही एकूण दुहीची किंवा पक्षांतर्गत वादावादीची जी एक बाब तिथे समोर आलेली होती त्याचाही फटका खासदार नेते यांना बसलेला आहे. विशेष म्हणजे तेथले स्थानिक माजी राज्यमंत्री अमरीशराव आत्राम यांचं सुद्धा म्हणावं तसं सक्रिय सहकार्य नेते यांना लाभू शकलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळे ही जागासुद्धा तशी आधीपासूनच धोक्यात असलेली गणली जात होती आणि झालंही तसंच आहे. या जागेवरती खासदार नेते यांना पराभव स्वीकारावा लागलेला आहे आणि किरसान यांनी तेथे विजयाची बाजी मारलेली आहे. वर्ध्यात शरद पवार गटाचे अमर काळे यांनी तिथले भाजपाचे विद्यमान खासदार रामदास तडस यांना पराभूत केलेला आहे. जवळजवळ 80,000 मतांचा फरक तेथे राहिलेला होता. यंदा वर्ध्यात प्रथमच काँग्रेसची पंजा ही निशाणी मतयंत्रावर आलेली होती आणि राष्ट्रवादीचे उमेदवार जे काळे आहेत त्यांची तुतारी असलेला मनुष्य त्या मतयंत्रावरती होता. तडस हे तिसऱ्यांदा येथून निवडणुकीला सामोरे गेलेले होते. तसे ते पहलवान, पण त्यांच्या उमेदवारीवरून त्यांच्या पक्षातच म्हणजे भाजपातच वेगवेगळे पेच लढवले गेलेले होते.
अमर काळे हे सुद्धा काँग्रेसमधून येऊन त्यांनी उमेदवारी केली शरद पवार गटाकडून, परंतु अखेर काळे यांनी तडस यांना चितपट केलं आणि खासदारकीची त्यांची होऊ पाहणारी हॅट्रिक रोखली. एक मातब्बर खासदार, एक भाजपाचा चांगला नेता त्या ठिकाणी पराभूत झालेला आहे. अमरावतीतही भाजपाच्या उमेदवार व विद्यमान खासदार navneet rana यांना काँग्रेसचे बळवंत वानखडे यांनी पराभूत केलेला आहे. अर्थात राणा यांना भाजपाची उमेदवारी दिल्यापासूनच भाजपामध्ये एक प्रकारची नाराजी बघायला मिळत होती. इतकंच नव्हे तर प्रहार फॅक्टर तिथे कामात आला आणि तोही राणांसाठी अडचणीचा ठरला. नेमकं तिथे काय झाले होतं या संदर्भातलं विवेचन मी माझ्या गेल्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळे अमरावतीमध्ये सुद्धा विद्यमान खासदारांना पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. एकूणात विदर्भामध्ये गेल्या वेळी 5 जागा मिळवणारी भाजपा यंदा फक्त 2 जागांवरती अडली आणि बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव या शिंदे सेनेच्या उमेदवारामुळे महायुतीच्या वाट्याला अधिक एका जागेची भर पडली. म्हणजे फक्त 3 जागा या महायुतीच्या वाट्याला आलेल्या आहेत आणि महायुती ही विदर्भामध्ये 10 जागांपैकी 7 जागांवरती असं म्हणूया का माघारलेली आहे. बुलढाण्याप्रमाणेच रामटेकमध्येही शिंदे सेनेचा उमेदवार महायुतीकडून लढत होता. तेथे राजू पारवे हे लढतीमध्ये होते, परंतु काँग्रेसच्या श्यामकुमार बर्वे यांच्याकडून त्यांचा पराभव झालेला आहे. तेव्हा एकूणच जर पाहिलं तर विदर्भामध्ये महायुती माघारल्याचं चित्र आपल्या समोर आलेलं आहे.
का झालं असावं असं? तर यात मतदारसंघनिहाय आणि उमेदवारांशी निगडीत अनेकविध कारणं होतीच. शिवाय
काँग्रेसकडून जो एक आरोप केला गेला की संविधान बदलण्याचा प्रयत्न होतो आहे, त्यामुळे एक मोठा समुदाय एकवटला, तो एक मुद्दा. आणि यंदाही विजय आपलाच आहे, मोदींच्या गॅरंटीला लोकांची पसंती असल्यामुळे आपल्याखेरीज विजय कोणाचा अशा आत्मविश्वासात राहिलेली पक्ष संघटना, अशा काही कारणांमुळे ही महायुती विदर्भामध्ये माघारलेली दिसते आहे.
विदर्भातले प्रश्न, येथल्या जनतेच्या अपेक्षा, अजून शेतकरी आत्महत्या थांबलेल्या नाहीत, यावर प्रचारात फारसं बोललंच गेलं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे राज्यात शिंदेसेना व अजित पवार यांना भाजपासोबत घेण्याचं जे राजकारण घडून आलं ते राज्यातील जनतेला रुचलेलं दिसत नाही. विदर्भातही तेच अनुभवास आलं असं आपल्याला निकालावरून म्हणता यावं.
हे विदर्भाचं झालं. राज्यातही काय चित्र होतं आणि देशात काय चित्र आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल, त्याचं विश्लेषण समजून घ्यायचं असेल तर बघत रहा लोकमत डिजिटल चॅनल.